मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण इथून पाठीमागच्या लेक्चर मध्ये म्हणजेच सर्व 7 पर्यंतच्या कसोट्या पाहिल्या होत्या. आता आपण त्याच्या पुढची म्हणजे 8ची कसोटी पाहणार आहोत. तर चला बघूया 8ची कसोटी काय म्हणते. 8ची कसोटी बघा, ज्या संख्येचे एकक स्थान, दशक स्थान व शतक स्थान मिळून किंवा शेवटी 3 शून्य येत असतील तर त्या एकूण संख्येला 8 ने निशेष भाग जातो. मित्रांनो, या ठिकाणी म्हणण्याचा उद्देश काय आहे की एक्झाम्पल फर्स्ट, एकक स्थान, दशक स्थान आणि शतक स्थान म्हणजे शेवटच्या 3 अंकाला जर 8 न भाग गेला तर तुम्ही डाव्या बाजूला किती अंक घ्या आणि कसलेही घ्या, त्या संख्येला 8 ने पूर्ण भाग जाणार, म्हणजेच बाकी उरणार नाही. तर चला बघूया 8ची कसोटी. हा 8 आहे बघा, 8 1 8, 8 8 64 गेला का शेवटच्या 3 अंकाला एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान. म्हणजे थोडक्यामध्ये ह्या शेवटच्या 3 अंकाला जर 8 न भाग जात असेल तर त्या एकूण संख्येला निशेष भाग जातो. मग इकडं कोणतेही तुम्ही अंक घेऊ शकता. बघा 4 घेतला मी, भागविले 8. चला भाग द्या. ह्या 8 न 4 ला भाग जातो का? नाही, कारण भाजक मोठा आहे, 0चा भाग बसला. मग ह्या दोघांचा विचार करा. हा 48 पेक्षा लहान संख्या, 8 पंचे 40 आणि हा 8 सक्क 48. बघा 8 सक्क 48, 8 न 6 ला भाग जातो का? नाही, भाग बसला 0चा. मग आता ह्या दोघांचा विचार करा, 8 8 64, 64 8 नंबर झालं उत्तर. हा दुसरं एक्झाम्पल बघा आता. बघा एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान ह्या 3 संख्येला 8 न भाग जातो का? मग इकडे कोणतेही अंक असू द्या. चला सॉल्व्ह करा. हा काय होणार, 8 न 3 ला भाग जातो का? नाहीये, भाग बसला 0चा. दोघांचा विचार 32 झाले, 8 चौक 32. आता 8 न 6 ला भाग जातो का हो? नाही, कारण भाजक भाज्यापेक्षा मोठा आहे, म्हणजेच भाग बसला 0चा. त्याच्या बदले ह्या दोघांचा विचार करा, 8 8 64, 8 1 8 झाला आन्सर. आता विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हे एकक स्थान, दशक आणि शतक हा प्रकार बघितला. आता ज्या संख्येच्या शेवटी 3 शून्य असतील असे एक्झाम्पल बघायचे आपल्याला.
बघा भागिले 8. चला आपला रोल काय आहे, शेवटी 3 शून्य येत असतील तर त्या एकूण संख्येला, मग शेवटी काही शून्य असतील 3, त्याचं सुद्धा एक्झाम्पल पाहणार आहोत. चला हा 8 ने 1 ला भाग जातो का? नाही, भाग बसला शून्याचा. दोघांचा विचार करा, 10 झाले, 10 पेक्षा लहान संख्या 8च्या पाड्यामध्ये 8 1 8, मग आपले 2 उरले, 20 झाले, 20 पेक्षा लहान संख्या 8 दोन्ही 16, 4 40 झाले, 8 पंचे 40. बघा पूर्ण भाग गेला. पुढचं एक्झाम्पल आहे, हा बघा कोणत्याही संख्येवर तुम्ही 3 शून्य ठेवा, त्या संख्येला 8 न निश्चित भाग जाणार. चला 8 न 2 ला भाग जातो का? नाहीये, शून्याचा हा 20 झाले, दोघांचा विचार, 8च्या पाड्यामध्ये 20 पेक्षा लहान संख्या 8 दोन्ही 16, 4 उरले, म्हणजेच 20 मधून 16 गेले 4, 40 झाले, 8 पंचे 40, 8 0 0. चला पाचवं एक्झाम्पल मी देतोय. बघा आता 6000 भागिले 8 याचा आन्सर तुम्ही सोडवायचंय आणि कमेंट बॉक्समध्ये टाकायचंय. काय जर अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, आम्ही त्याचा प्रयत्न म्हणजे पूर्ण सोल्युशन देण्याचा प्रयत्न करू. जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आमच्यासाठी खूप प्रेरणा देत असतं आणि त्या प्रेरणामुळे आम्ही त्याच्यामध्ये नवीन नवीन जास्त काम करण्याची आम्हाला एनर्जी मिळते. धन्यवाद भावांनो.